ओम शिवगोरक्ष. मंडळी नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा शुभ सकाळ. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहत आहात Bullet Guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, आज गेले 4 ते 5 दिवस झाले आपण जेऊर बायजाबाईचं या गावामध्ये वास्तव्यास आहोत आणि आपला आजचा जो विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण गेले कित्येक वर्ष झाले या बायजाबाई, जेऊर बायजाबाई या गावामध्ये एक संत होऊन गेलेत, ज्या संतांची माहिती तसं पाहायला गेलं जुन्या इतिहासकारांनी अगदी छान प्रकारे उमटवलेली आहे. जे जुने लेखक होते, ज्यांना खरोखर बाबा एखाद्या जागेवरती फिरून एखाद्या नवनवीन गोष्टीची माहिती मिळवायचा माझ्यासारखा एक त्यांचा कल होता, त्या लोकांनी त्या त्या संतांची त्या त्या ठिकाणी जाऊन माहिती घेतलेली आणि ती माहिती मराठी विश्वकोश या संग्रहामध्ये संग्रहित केलेली आहे. तरी देखील आपल्यातले असे कित्येक लोक आहेत जे लोक या गावामध्ये राहतात किंवा या जिल्ह्यामध्ये राहतात, अशा लोकांना त्या संतांबद्दल किंवा त्या कवींबद्दल माहितीच नाही आहे. आणि अर्थात माहिती नसली त्यामुळं मग जे काही संत आहेत त्या संतांच्या ज्या काही समाधी असतील, संजीवन समाधी असतील, त्या सगळ्या काही फक्त आणि फक्त त्या गावापुरत्या मर्यादित राहतात. मंडळी, आज आपण अशाच ठिकाणी एका चाललेलो आहोत. आज आपण चाललेलो आहोत श्री संत संतुनाथ महाराज यांच्या संजीवन समाधी मंदिराकडे. तर चला आपण आता इथून सुरुवात करूया आणि थेट जाऊया आपण गावाच्या मध्यभागी. ठीक, चलो.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंडळी, जसं मगाशी आपलं बोलणं झालं त्यानुसार आपण नुकताच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणापासून आपल्या या जेऊर बायजाबाई या गावामध्ये आत्ता निघालो आहे आणि झालंच तर येत्या काही काळामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती समोर जाऊन दाखवेन.
मंडळी, संतुकदासासारखे छोटे मोठे कवी ahmednagar जिल्ह्यात होऊन गेलेले दिसून येते. वारकरी, नाथ, लिंगायत, दत्त, गणेश, वैष्णव, शैव इत्यादी संप्रदायातील तत्त्वज्ञान, विचारसरणी आपल्या अनुभवाच्या आधारे त्यांनी आपल्या काव्यरचनेतून मांडलेली आढळते. हे कवी प्रकांड पंडित आहेत असे नव्हे, त्यामुळे रचनेत काहीशी ढिलाई आढळते, पण अनुभवाच्या आधाराने लिहिल्याने सहजता, सोपेपणाही येतो. तत्कालीन धार्मिक व सामाजिक शिक्षणाचे एक माध्यम म्हणून त्यांच्याकडे पाहिले म्हणजे त्यांच्या अशा प्रयत्नांचे मोल लक्षात येते. या छोट्या कवींची प्रेरणास्थाने म्हणून संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम आदी श्रेष्ठ संत कवी आणि त्यांची रचना असल्याने त्यांच्या रचनेवर या श्रेष्ठ आणि ज्येष्ठ मंडळींचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मोठा ठसा पडलेला दिसतो. साहजिकच मोठ्या वृक्षाच्या तळाशी असलेली झाडे झुडपे जशी सावलीमुळे तेजस्वी वाटत नाहीत, त्यामुळे डोळ्यात भरत नाहीत, तसाच काहीसा प्रकार या छोट्या कृतींच्या बाबतीत होताना दिसतो. परंतु तरीसुद्धा सामान्याची ओढ कुणाकडे आहे, कशी आहे, याचे स्वरूप समजण्यासाठी अशा कृतीचा उपयोग होतो. श्री संत संतुकनाथ उर्फ संतुदास महाराज. मंडळी, पेशवाईच्या अखेरच्या काळातील या नाथपंथीय कवीचा परिचय प्राध्यापक सुरेश जोशी यांनी ahmednagar जिल्ह्यातील बायजाबाईचे जेऊर येथे त्यांना प्राप्त झालेल्या हस्तलिखित बाडावरून करून दिली आहे. संतुदास यांचे सुबोध ग्रंथ व काही अभंग या बाडात उपलब्ध झालेले आहेत. श्री संतुदास आपल्या गुरुचे नाव सुब्बानाथ म्हणजेच सुभाननाथ असे देतात. सुभानाथ स्वामी गुरु निजदाता, तया वीण माझे आहे कोण आता, म्हणे संतुदास तया वेळोवेळी, सदोदित ध्यातो घडी पळपळ. मंडळी, सुभाननाथांचा मठ व समाधी आपल्या पुण्यामध्ये स्वारगेटजवळ असल्याचे राची ढेरे हे सांगतात. श्री गुरु गोरक्षनाथ चरित्र व परंपरा या ग्रंथामध्ये याचा उल्लेख आलेला आहे, पृष्ठ क्रमांक 182वर. मंडळी, सुभाननाथांच्या आज उपलब्ध असलेल्या परंपरा शाखेमध्ये संतुदासांचे नाव आढळत नाही. ती परंपरा अशी की गुरु विसोबानंद, मग मल्हारनाथ, मग रंगनाथ, मग सहजनाथ, त्यानंतर सुभाननाथ, त्यानंतर गोपाळनाथ आणि मग शेवटी गंगानाथ. मंडळी, गोपाळनाथप्रमाणे संतुदास हे देखील सुभाननाथांचे एक शिष्य होते, हे नव्याने ज्ञात होत आहे. आपल्या जातीचा उल्लेख संतुदासांनी एका अभंगात केला आहे, तो असा की, आम्ही जातीचे कुणभट, शेत आमुचे धनवट.
मंडळी, संतुदासांचा मठ व संजीवन समाधी बायजाबाईच्या जेऊरमध्ये आहे. मात्र हल्ली येथे परंपरा चालत नाही, याचीच खंत. संतुकदास उर्फ संतुदास या कवीचा सुबोध ग्रंथ छोटेखानी असून त्याच्या 120 ओव्या आहेत. त्याची समाप्ती इसवी सन 1782 शके 1704 श्रावण शुक्ल 7 गुरुवारी झाली असे समाप्ती मुद्रेत नमूद असलेल्या संवत्सराच्या उल्लेखावरून आढळते. ग्रंथात गुरुस्तवनानंतर देहाचे क्षण भंगरत्व, सत्व रज तम गुणयुक्त माणसाचे वर्णन करताना षडरिपूंचा पराक्रम कवी सांगत आहे. विश्वनिर्मिती पूर्वीची स्थिती, महायोग्याची लक्षणे व मूर्खाची लक्षणे हेही कवीने सांगितले आहे. मंडळी, परब्रह्माचे वर्णन करताना कवी संतुकदास उर्फ संतुदास यांनी असे म्हटले आहे की, नाही खोल ना उथळ, नाही दाट ना पातळ, नाही ठेंगणे विक्राळ परब्रह्म ते, नाही रोड ना ठोसर, नाही कृष्ण ना ते गौर, नाही पार ना अपार ऐसे जाणीजे. त्याच्या प्राप्तीसाठी मी तू पण हे गळाले, अहं कर्तृत्व पळाले, अशी स्थिती प्राप्त व्हायला हवी. मग सद्गुरु कृपेने ते सहज साधले मजलाजी. मंडळी, या बाडातील संतुकदासांच्या 12 अभंगांपैकी 3 योग प्रक्रियेची माहिती देणारे व इतर गुरुकृपेची महती सांगणारे आहेत. ह्याचे एक पदही बाडात नाही.
मंडळी नमस्कार. मंडळी, अशा रीतीने आपला आजचा श्री संत संतुकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. मंडळी, स्पेशली या मंदिराबद्दलची जी माहिती आहे, या मंदिराची माहिती आपल्याला मिळवून देणार आहे ते आपल्या गावातलेच ग्रामस्थ श्री बाळासाहेब चव्हाण साहेब यांच्याकडून आपल्याला संपूर्ण माहिती मिळाली. त्या व्यतिरिक्त इथलं मंदिर प्रशासन आणि त्याचसोबतच आपल्या या जेऊर बायजाबाईचं या गावातले ग्रामस्थ या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. आणि त्यातल्या त्यात खंत एका गोष्टीची अशी वाटते ना की ज्या वेळेसला कोणीतरी यूट्यूबर, आता हे माझं वैयक्तिक मत आहे, ज्या वेळेसला कोणीतरी यूट्यूबर, कोणीतरी व्यक्ती ज्या वेळेसला स्वतःहून एखाद्या गावामध्ये, एखाद्या शहरामध्ये एखादा स्वतःचा एक व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून किंवा तो एरिया एक्सप्लोअर करण्याच्या उद्देशाने ज्यावेळेसला येतो त्यावेळेसला ऑब्व्हियसली दोन प्रकारची माणसं भेटतात. एक असतात चांगल्या प्रकारची माणसं, ज्यांना खरोखर वाटतं की बाबा आपले हे व्हिडिओज व्हायरल व्हावेत किंवा आपल्या गावाचं नाव पुढे यावं किंवा आपल्या त्या प्रेक्षणीय स्थळाचं नाव वगैरे पुढे यावं. बट मला या ठिकाणी खंत एका गोष्टीची अशी वाटली की जसं की संतुकनाथ महाराजांच्याच नावाने सुरू झालेली ही शाळा, मगाशी या शाळेमध्ये मी गेलो होतो. तसं पाहायला गेलं मला शाळेमध्ये जाऊन कुणाची परमिशन वगैरे घेण्याची गरज नव्हती, कारण मी ऑलरेडी ग्रामस्थांकडनं ह्या गोष्टीची माहिती घेऊन मगच पुढे गेलो होतो. तरी देखील एक वाटलं की बाबा शाळेमध्ये जावं आणि तिथले जे कोणी मुख्याध्यापक असतील, शिक्षक वर्ग वगैरे असतील, त्यांना थोडीफार माहिती द्यावी आणि त्यानंतर शाळेच्या प्रांगणाचा एक व्हिडिओ काढावा. बट तसं न होता काही आता मला त्या बाबतीतली कारणं नाही माहिती. आता त्यांचं डेली रुटीनची कामं तर चालूच होती, त्यातल्या त्यात जेव्हा आम्ही स्वतःहून बाबा तुम्हाला अप्रोच करतोय की बाबा असं असं आणि आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे, एक 10 सेकंदाच्या व्हिडिओला कुणालाच काही प्रॉब्लेम नसतो. बट त्या लोकांनी तिथं एक वर्ताव एक माझ्यासोबत असा केला की लाईक बाबा नाही का आम्हालाच खूप गरज आहे आणि आम्ही शाळेपर्यंत आलो आहे व्हिडिओ काढण्यासाठी. सो या गोष्टीची थोडीफार एक खंत वाटते. ठीक आहे, अशी माणसं आपल्याला काय पदोपदी भेटतच राहतील. आणि सो कॅन्सल केला व्हिडिओ, जेवढा मला बाहेरनं काढता आला मी तेवढा काढला. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण ज्या ठिकाणी आलो होतो, चैतन्य श्री संतुकनाथ महाराज समाधी मंदिर या ठिकाणी आपण आलो होतो. आपला इथला व्हिडिओ अतिशय उत्कृष्टपणे झालेला आहे. ग्रामस्थांनी आणि चव्हाण काकांनी व्यवस्थित अशी आपल्याला मंदिरासंबंधीची माहिती दिली, मंदिराची माहिती दाखवली. आजूबाजूचा तुम्ही सध्या परिसर बघत आहात. आत्ता इथे बरीचशी हिरवाई आहे, लोकांनी शेजारी बरीचशी झाडं वगैरे लावली आहेत. झाडं नाही म्हणता येणार, ही ॲक्च्युली शेती आहे. शेती अतिशय उत्कृष्ट प्रकारे इथं चालू आहे. आणि एवढं सगळं पाहता पाहता अक्षरशः आहे ना मन भारावून जातं बरं का. कारण एकतर मी राहिलो सिटीमधला माणूस, सिटीतला माणूस शहरामध्ये, सिटीतला माणूस ग्रामीण भागामध्ये येतो आणि असे व्हिडिओ वगैरे शूट करतोय. सो त्या ठिकाणी मला कुतूहल तर ऑब्व्हियसली वाटणारच. सो मंडळी, एवढं बोलून मी आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. माझं नाव रणजित, आपण पाहतात Bullet Guruji. ओम शिवगोरक्ष, जय शिवराय, आदेश.